नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपले DN fashion क्लबमध्ये स्वागत आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. आज मी तुमच्यासोबत कस्टमरची पार्सल ओपनिंगचा व्हिडिओ सेंड करणार आहे. यांनी मंगळसूत्राचा सेट कॉम्बो ऑर्डर केलेला होता. तुम्ही डिझाईन बघा, किती छान अशी डिझाईन आहे. मंगळसूत्र कॉम्बो सेटमध्ये लाँग मंगळसूत्र, मिनी मंगळसूत्र, नेकलेस, नेकलेसवरचं कानातलं आणि या पूर्ण सेटवर झुमका फ्री आहे. 3 प्रकारचे झुमके आहेत, त्यापैकी एक झुमका तुमच्या आवडीने फ्री मिळेल आहे. या ताईंना हा सेट आवडला होता. लाँग मंगळसूत्र तुम्ही बघू शकता, किती छान असे लाँग मंगळसूत्र आहे आणि वाट्याही त्याच्या खूप छान आहेत. मिनी मंगळसूत्राची डिझाईन तुम्ही बघू शकता आणि नेकलेस पण बघू शकता. नेकलेसवर त्यावरचे कानातले आहे आणि हा झुमका त्यांना फ्री मिळालेला आहे. या सेटवर 3 प्रकारचे झुमके आहेत, त्यापैकी एक झुमका कस्टमरच्या आवडीने त्यांना दिला जातो. पूर्ण सेट हा फक्त 3000 रुपयाला आहे. 1 ग्रॅम गोल्ड पॉलिश पूर्ण सेटला केलेली आहे. डिझाईन कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलवर अजून भरपूर डिझाईन अपलोड केलेल्या आहेत. धन्यवाद.